गोरगरीब मराठ्यांच्या मुलांसाठी आरक्षणासाठी लढणारे लढवय्ये नेते मनोजदादा जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्टला मुंबईला मराठ्यांचं वादळ मुंबईत धडकणार अशी भीमगर्जना केलेली आहे. आणि या भीमगर्जनेला सर्व मराठा समाजाने तळागाळातून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि हे वादळ ह्या मुंबईला घेरणार आणि घेरल्यानंतर आपला हक्क अधिकार मिळाल्याशिवाय पुन्हा मुंबईतून परतणार नाही अशा प्रकारची घोषणा केली. आणि घोषणा केल्यानंतर हे सरकार खडबडून जागं झालं आणि या सरकारनं कालच या समाजाच्या प्रश्नांच्या जाणीव करण्यासाठी समिती नेमली होती, समन्वय समिती. त्या समितीची पुनर्रचना केली आणि ते पुनर्रचना केल्यानंतर हे सरकार यापूर्वीसुद्धा आता अर्चनाताई पाटील माझ्या भगिनींनी पण सांगितलं की यापूर्वीसुद्धा मुंबईला आपण वाशीपर्यंत गेलो होतो, तिथं GR आदेशाच्या माध्यमातून आपल्याला एक GR दाखवण्यात आला किंवा हे तुम्हाला आम्ही आरक्षण दिलं, परंतु तो समाजाची त्या ठिकाणी फसवणूक झाली. पुन्हा फसवणूक होऊ नये म्हणून आमच्या लोणावळा शहरातील, लोणावळा शहर असेल, लोणावळा ग्रामीण असेल, आमच्या मराठा समन्वय समितीचे प्रमुख उमेशदादा तारे पाटील, आमचा सर्व समाज या लोणावळा शहराच्या माध्यमातून या आम्ही मुंबईच्या दिशेने कूच करणार आहोत. आणि या शासनाच्या माध्यमातून अनेक वेळा मराठा समाजाची फसवणूक झाली. जशी मी आत्ता त्याचा उल्लेख केला की या समितीची पुनर्रचना केली आणि नवीन सदस्य घेतले, परंतु अचानक हे कसं काय घडलं? जेव्हा जरांगे पाटलांनी आव्हान केलं तेव्हा सरकार खडबडून जागा झालं. तर सरकारला खरंच झोपेचं सोंग घेतलंय का झोपेतून खडबडून जागा यायला सोंग घेतलंय याची जाणीव करून द्यायची आणि आपला हक्क मिळवून घेण्यासाठी आणि त्याशिवाय परत यायचं नाही मुंबईतून असं दादांनी ठरवलंय आणि त्याच्या भूमिकेशी आम्ही ठाम आहोत. आणि यापूर्वीसुद्धा सरकारने फसवणुका केलेल्या आहेत. मग ते चव्हाण अशा अशोकराव चव्हाणांच्या माध्यमातून समिती निर्माण केली होती, मागच्या वेळेस राणे समितीच्या माध्यमातून केली होती, शिंदे समितीच्या माध्यमातून केली होती आणि प्रत्येक वेळी त्यातून हातातून आमच्या समाजापुढे काही झालं नाही. आणि शेवटी हा निर्वाणीचा इशारा दिला आहे मनोजदादांनी आणि निर्वाणीचा इशारा देऊन हा मराठा समाज मुंबईत जाऊन धडकणार आणि आरक्षण घेतल्याशिवाय पुन्हा येणार नाही. आणि मनोजदादांच्या पाठीमाग हा समाज, हा लोणावळा शहर असेल, लोणावळा ग्रामीण परिसर पूर्ण खंबीरपणे या ठिकाणी पाठीमागे उभं राहील अशी या ठिकाणी ग्वाही देतो.
पश्चिम महाराष्ट्रातला पाहिजे तसा प्रतिसाद नाही असं विरोधक किंवा इतर जे ज्यांना माघारी बोलायचं असतं असं कायम म्हणत असतात, त्यावर तुमचं मत काय आहे?
बघा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये विरोधक म्हणतात ते जाणीवपूर्वक म्हणतात, त्याचं असं कारण आहे की बा सरसकट सदन नाही तिथं. 100तले 2 लोक असतील श्रीमंत तर त्याचा अर्थ नाही की 98 लोक श्रीमंत आहेत. ते लोकांना दिशाभूल तर केली पाहिजे ना, काय ते त्यांच्या विरोधात विरोधी वातावरण पसरवलं पाहिजे. अशा पद्धतीने जे मराठा आंदोलनाच्या विरोधात, मराठा आरक्षणाच्या विरोधात जे लोक लढतात ते लोकांमध्ये अशी दिशाभूल करणे वक्तव्य करतात की पश्चिम महाराष्ट्रामध्ये सदन मराठा आहेत, परंतु हाताच्या बोटावर मोजण्याएवढे सदन आहेत. पाहायला गेलं तर 98% लोक आमचे गोरगरीब आहेत आणि 2% आहे आम्ही म्हणत नाही, परंतु 1-2% लोक आहेत.
पण त्याच मुद्द्यावर काही ठिकाणी असं म्हटलं जातं की मराठवाड्याचा सहकार चळवळीतला भाग पाहता पश्चिम महाराष्ट्र किंवा इतर भाग तो आणखी जास्त पुढे आहे. मग त्यामध्ये कारखानदारी आहे किंवा स्थानिक स्वराज्य संस्था आहेत किंवा काही दूध संस्था आहेत, अशा इतर ज्या संस्था आहेत या सगळ्या संस्थांवरती आणि मोठ्या ठिकाणी मराठा समाजाचं वर्चस्व पहिलेही होतं आणि आताही काय आहे, या मुद्द्यावर तुम्ही काय सांगाल?
बघा, मराठवाड्यापेक्षा पश्चिम महाराष्ट्र उद्योग दूध व्यवसाय मोठा आहे, नंतर ऊसाचं उत्पादन मोठं आहे, परंतु सरसकट जमिनीचं जे उत्पन्न आपण म्हणतो शेतीचं उत्पन्न आणि शेतीवर अवलंबून राहणारे लोक, त्याचं प्रमाण जर पाहिलं, ते प्रमाण पाहिलं तर वाट्याला पाहिलं तर त्यांच्या हाताला काय येत नाही.
तर
दिसायला ते दिसतंय, ते सहकारी तत्वावरती ते मोठ्या प्रमाणात दिसणारच तुम्हाला, पण आउटपुट त्याचं पाहिलं तर काय तसं नसतं. शेतीचं उत्पन्न जर आहे तर कुटुंबातलं तेवढी कुटुंबाची लोकांची त्याच्यावर पोसणाऱ्या लोकांची संख्या पण तेवढी नाही, त्याचा विचार करत नाही कोण.